नमस्कार. अ, सगळ्यात प्रथम कृषकमध्ये आलेल्या सर्वांचं अ, स्वागत. इथे आपला कृषकमध्ये ॲग्रोस्टारचे प्लॉट आहेत. याच्यामध्ये आपण इथे बघू शकतात की ॲग्रोस्टारचा कॉटन आहे. इथे आपले दोन वाण लागलेले आहेत. एक हा शिवांश आणि इकडे साईडला जर बघितला तर पर्ल आहे. तर या दोन्ही वाणांचं जे वैशिष्ट्य सांगायचं झालं तर अ, हा जो शिवांश हा जो वाण आहे हा ॲग्रोस्टारचा एकदम दमदार वाण आहे. ज्यांच्याकडे जमीन मध्यम ते भारी जमीन आहे त्यांच्यासाठी हा अतिशय चांगला अ, वाण आहे. ज्यां ज्या शेतकऱ्यांना दुसरा पीक घ्यायचा आहे, म्हणजे रब्बीमध्ये दुसरं सेकंड पीक घ्यायचं असेल त्यांच्यासाठी हे वाण अतिशय चांगलं आहे. या वाणाचे जर वैशिष्ट्य तुम्ही जर बघितले तर याला साधारण चार ते पाच फळफांद्या येतात. इथे खाली बघू शकता, चार ते पाच फळफांद्या येतात. त्यामुळे फळफांद्या जास्त असल्यामुळे यांना नंबर ऑफ बॉल्स हे जास्त येतात. नंबर ऑफ बॉल जास्त असल्यामुळे याचा उत्पन्नामध्ये वाढ वाढ होते. साधारण आता जर याच्यावर बघितलं तर शंभर ते एकशे वीस तुम्हाला आता याच्यात दिसतील. आणि आपल्या ह्या वाणाचं अजून वैशिष्ट्य म्हणजे जनरली शेतकऱ्यांना प्रॉब्लेम काय येतो की जेव्हा हार्वेस्टिंगला येतं त्यावेळेस बोंड म्हणजे पिकिंग करताना लेबरला प्रॉब्लेम येतो. तर हे आपले हे जे बोंड आहेत ही पूर्ण उमलतात, त्यामुळे वेचणीस अत्यंत हा सोपा हा असा वाण आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही असं आहे की जेवढा याचा तुम्ही अंतर जास्त ठेवाल तेवढा हा वाण चांगला आहे. साधारण याच्यामध्ये पाच बाय दोन किंवा चार बाय दीड या अंतरावर तुम्ही लागवड करू शकता. आता आपण दुसऱ्या वाणाबद्दल माहिती घेऊ. हा आता आपला हा जो वाण आहे हा पर्ल आहे. हा पर्ल ज्यांच्याकडे हाय मॅनेजमेंट शेतकरी जे आहेत त्यांच्यासाठी हा अतिशय चांगला वाण आहे. याचा जर मी जर खासियत जर बघितली तर याचा जो हे बघा फळपांद्यांपासून याच्या नंबर ऑफ आता याच्यामध्ये अंतर जर बघितलं तर चार बोटांचं अंतर आहे आणि फा-, फांद्यांची संख्या जास्त आहे. फांद्यांची संख्या जास्त असल्यामुळे याच्यामध्ये पण नंबर ऑफ ज्या फ्रूट ब्रांचेस या जास्त येतात, त्यामुळे याच्यावर बॉल बेअरिंग कॅपॅसिटी ही जास्त आहे. आणि हे झाड पसरट नाहीये. जर तुम्ही क्लोज स्पेसिंगला जरी लावलं तर हे उभट वाढत असल्यामुळे याच्यामध्ये तुमचे नंबर ऑफ प्लांट जास्त बसतात आणि उत्पन्न चांगलं येतं. आता याचा जर बॉल जर बघितला, बॉल साईज जर बघितले तर खालून पासून तर वरपर्यंत एक साईज बॉल आहेत आणि बोंडाची जी साईज ही पण मोठी आहे. साधारण ह्या यांच्या बोंडाची जे वजन आहे ते साधारण साडेसहा ते साडेसात ग्रॅम पर्यंत बोंडाचं वजन येतं. उत्पन्न हे आपल्या एरिया वाईज डिपेंड करतं, पण सा-, साधारण जर चांगलं मॅनेजमेंट असेल तर सतरा ते अठरा क्विंटल पर्यंत आपण याचं उत्पन्न घेऊ शकतो. माहितीसाठी शेतकऱ्यांनी ॲग्रोस्टार म-, ॲग्रोस्टारशी संपर्क करू शकतात, ॲग्रोस्टारला डायरेक्टली कनेक्ट करू शकतात किंवा आपल्या जवळील असणाऱ्या ॲग्रोस्टारच्या लाल दुकानात संपर्क करून आपण अधिक माहिती घेऊ शकता. नमस्कार.